मानखटावचे आमदार अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले. अभयसिंह जगतापांची आमदार जयकुमार गोरेंवर जोरदार टीका. पाहूया सविस्तर बातमी. मानखटावचे आमदार जयकुमार गोरे हे अर्ध्या हळकुंडानं पिवळे झाल्याचं सांगत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सरचिटणीस अभयसिंह जगताप यांनी त्यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. या विधानसभा मतदारसंघात जे काय होतंय ते केवळ माझ्यामुळेच होतंय असा गर्व त्यांना झालाय. ते जर नसते तर इथल्या लोकांना जगताच आलं नसतं की काय, असा आविर्भाव ते करत आहेत, असा टोलाही जगताप यांनी लगावलाय. दहिवडीतील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
एकदम आमदार असणारा माण तालुक्याचा हा जमीन कुमार चोरे अर्ध्या हळकुंडानं पिवळा झाल्यासारखी परिस्थिती झाली. त्याला असं वाटायला लागले की या तालुक्यात जे काय करतोय, जे काय होते ते माझ्यामुळेच होते आणि मी जर नसेल तर ह्या तालुक्यात काही होणार नाही. आता असं वाटायला लागले जनतेला की हा जर जन्माला आला नसता तर पालापाचोळा लावून फिरायची वेळ ह्या जनतेवर आली असती का काय, अशा प्रकारची ऍक्टिंग हा करतो आणि लोकांना तसं भासवण्याचा प्रयत्न करतो. त्यानं असं आव्हान आहे की या मानखटामध्ये पाणी माझ्यामुळेच आणलं आणि शरद पवारांनी या मानखटावासाठी काही केलं नाही, असा एक आव त्यानं आणलेला आहे आणि ते लोकांना पटवून देण्यामध्ये तो फार प्रयत्न करतो लोकांना पटवून देण्याचा. तर त्याला कळावं आणि लोकांनाही कळावं की पवार साहेबांनी नक्की या मान खटावासाठी काय केलं, त्यासाठी मी आपणासमोर आलोय. 1981 साली उरमोडी प्रकल्पाची पहिली मान्यता आली. त्यावेळी 1 TMCचा उरमोडीचा डॅम मंजूर झाला आणि त्यावेळी शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते. 1981 साली हे पहिलीत जात होते. हे पहिलीत असताना उरमोडीचा डॅम शरद पवार साहेबांनी मंजूर केला होता. तो 1 TMCचा होता. आणि पुन्हा 1994 साली ज्या काळात कृष्णा खोरे संघर्ष समितीने बरेच उठाव केले आणि मान खटावला पाणी मिळावं यासाठी कैलासवासी सदाशिवराव पोळ, कैलासवासी धोंडीराम वाघमारे, भाऊसाहेब गुदगे, डॉक्टर कापसे अशा अनेक लोकांनी प्रयत्न सुरू केले. तेव्हा 1994 साली या उरमोडी डॅमची कपॅसिटी 1 TMC वरून 8 TMC करण्याचा निर्णय सुद्धा शरद पवार साहेबांनी केला आणि त्यावेळी अनेक गावं पुनर्वसित होणार होती, त्यासाठी त्या भागातल्या लोकांची समजूत काढण्याचं काम अभयसिंह महाराजांनी केलं आणि या सगळ्यांच्या प्रयत्नातून उरमोडी डॅम 8 TMCचा 1994 साली मंजूर झाला. 1995 साली कृष्णा खोरे विकास महामंडळ स्थापन झालं आणि त्याच्या अंतर्गत मान खटावच्या दुष्काळी भागाला पाणी देण्याचा निर्णय झाला. 1995 साली युतीचं सरकार आलं. या युतीच्या सरकारला ज्या अपक्षांनी पाठिंबा दिला होता त्या अपक्षांच्या मागणीमधली प्रामुख्याने एक मागणी होती ती म्हणजे दुष्काळी भागाला पाणी पुरवठा करणे आणि त्यासाठी कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना झाली.
आणि दुसरा म्हणजे केंद्रीय लवादाचा एक निर्णय झाला होता. त्या निर्णयानुसार 2000 सालापर्यंत महाराष्ट्राच्या वाटणीला आलेलं सर्व पाणी महाराष्ट्राने अडवणं बंधनकारक होतं, अन्यथा उर्वरित पाणी कर्नाटकला देण्याचा निर्णय झाला होता. त्यामुळं 2000 सालापर्यंत इरिगेशन खात्याचा संपूर्ण फंड वापरून उरमोडी, तारळी यासारखे प्रकल्प पूर्ण करण्यात आले. आणि त्यानंतर काय झालं, संपूर्ण पैसा कर्जरोखे उभारले महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं. आणि 2001 साली विदर्भातल्या नेत्यांनी एक ओरड सुरू केली की विदर्भावर अन्याय झाला आणि सगळे पैसे पश्चिम महाराष्ट्रातच वापरले जात आहेत, त्यामुळे विदर्भाला आता इरिगेशन डिपार्टमेंटचे सगळे पैसे मिळाले पाहिजेत. आणि 2002 साली राज्यपालांनी निर्णय घेतला की जोपर्यंत विदर्भाचा अनुशेष पूर्ण होत नाही तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्राच्या इरिगेशनला पैसे मिळणार नाहीत. आणि हा निर्णय घेण्यामागे विदर्भाचे जे नेते होते त्यामध्ये प्रामुख्यानं विदर्भातले आत्ताचे नेते तुम्हाला जे माहीत आहेत, देवेंद्र फडणवीस असतील, बावनकुळे असतील आणि तत्कालीन विदर्भातले सर्व भाजपचे नेते, या सर्वांनी खऱ्या अर्थानं उरमोडी प्रकल्पाचं म्हणण्यापेक्षा कृष्णा खोरे विकास महामंडळाला येणाऱ्या पैसे रोखण्याचं काम केलं. आणि त्यामुळे तिथून पुढे 10 वर्ष आपल्या मान खटावचे पाण्याचे प्रकल्प पूर्ण करण्यासाठी पैसे उपलब्ध झाले नाहीत आणि सगळे प्रकल्प रखडले. ही खरी वस्तुस्थिती आहे. त्यामुळं आणि त्यातही जी कामं थोड्या प्रमाणात सुरू होती त्यामध्ये 2006 साली पहिल्यांदा येरळवाडी तलावामध्ये उरमोडीचं पाणी आलं, म्हणजे कनेरचं पाणी आलं. ऍक्च्युली उरमोडीचं पाणी कनेरमध्ये सोडता येत नव्हतं. कनेरचंच पाणी 2006 साली पहिल्यांदा येरळवाडी तलावात आलं आणि 2006 साली RR पाटलांनी उरमोडी येरळवाडी तलावापासून किरकसाल बोगदा जो येतो त्या किरकसाल बोगद्याचं भूमिपूजन करण्याचं काम केलं. म्हणजे ही सगळी कामं हे सगळे आमदार महाशय आमदार होण्याच्या अगोदर झालेली आहेत. त्यामुळे हे जे म्हणतात ना मी पाणी आणलं मी पाणी आणलं, यात काडीचंही तथ्य नाही आणि कुठलीही नवीन प्रशासकीय मंजुरी यांनी या पाण्यासाठी घेतलेली नाही. जे काही पाणी मंजूर झालं त्या पूर्वीच्या लोकांनी केलेल्या प्रयत्नाचा भाग आहे आणि त्यामुळेच हे पाणी या ठिकाणी मंजूर झालं. आणि जे पाणी अडवण्याचं पाप केलं ते विदर्भातल्या भाजपच्या नेत्यांनी केलं. त्यामुळे पाणी 2012-13 सालापर्यंत मानमध्ये येऊ शकलं नाही आणि 14 साली पहिल्यांदा मानमध्ये आलं. त्यासाठी सुद्धा उरमोडीचं पाणी कनेरमध्ये टाकण्यासाठी शिवेंद्रराजे भोसले आणि शरद पवार यांनी मध्यस्थी करून जे बोगद्याचं काम अडकलं होतं ते बोगद्याचं काम पूर्ण करायला लावलं आणि ते काम पूर्ण झाल्यानंतर पहिल्यांदा उरमोडीचं पाणी 2014 साली माण तालुक्यात आलं. त्यामुळे शरद पवारांचा यामध्ये खूप मोठा सहभाग आहे. एवढंच नाही, शरद पवार साहेबांनी 2009 ला खासदार झाले, त्यानंतर मान खटावसाठी स्पेशल एक प्रोजेक्ट चालू केला होता. पाणलोट, सॉरी गावाचं नाही नाही गावासाठी आपण
प्रत्येक गावाला 2-2 कोटी रुपये अनुदान दिलं होतं त्यावेळी आणि ती पाणलोटची कमिटी गावाची ते पैसे खर्च करत होते. वेगवेगळ्या ताली बांधल्या, छोटे मोठे तलाव त्या गावामध्ये दुरुस्त केल्या आणि पाणी वाढवण्याचं काम केलं.
मान खटावमध्ये जेव्हा पाणी फाउंडेशनचं काम चालू होतं, तुम्ही रिसेंट भूजल सर्वेक्षणचा रिपोर्ट बघितला असेल. मान खटावच्या पाणी पातळीमध्ये विलक्षण वाढ झालेल्याचा रिपोर्ट या नुकत्याच आलेल्या एका भूजल सर्वेक्षणामध्ये आलेला आहे. आणि ही पातळी वाढ होण्याचं काम कशामुळे झालं? मी एकदा भारतीय जैन संघटनेचे अध्यक्ष शांतीलाल मुथा यांना भेटायला गेलो होतो. त्यांनी मला सांगितलं की मान खटावमध्ये सगळ्यात मोठं काम पाणी फाउंडेशनचं उभं राहिलं आणि त्याचं कारण आहे शरद पवार साहेब. कारण शरद पवार साहेबांनी CSR मधून जवळपास 25 कोटी रुपये मान खटावला उपलब्ध करून दिले. त्यामुळेच BJS ने दिलेले जे सगळे पॉकलन होते ते पॉकलन पूर्ण क्षमतेने चालले आणि या मान खटावमध्ये पाणी फाउंडेशनच्या काळामध्ये पाणी अडवण्याचं खूप मोठ्या प्रमाणात काम झालं आणि त्याचाच परिणाम म्हणून मान खटावमधली भूजल पातळी वाढण्यामध्ये झाली आणि त्याचा शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये पाणी वाढ होण्यामध्ये खूप मोठा त्याचा रोल आहे आणि त्यामुळेच खऱ्या अर्थाने शेतकरी थोडा जास्त काळ त्याच्या शेतीला पाणी देऊ शकला.
न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.